गुड मॉर्निंग, नमस्कार सर्वांना. मी स्मिता, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे वाजले आहेत 6:30. तर 6:30ला सूर्य बघा किती छान उगवला आहे आणि सकाळचं वातावरण किती सुंदर आहे. तर असं वातावरण आपल्याला गावाकडेच बघायला मिळतं. तर मी सकाळी सकाळीच मटण चिकन आणून दिलं होतं, तर ते सुक्कं भाजी बनवणार आहे, तर ते तुम्ही पूर्ण बघा. तर हे काय आहे तेही मला सांगा. तर मी सांगते तुम्हाला, ही आहे तिळवण. तर मी मस्त उकडून घेतलं मटण आणि नंतर मिठाचा रस्सा काढला. तर बघू शकता तुम्ही मिठाचा रस्सा किती छान दिसत आहे. तर त्याच्यातून मी चिकन काढून सुक्कं चिकन बनवलं आणि थोडासा मिठाचा रस्सा आणि सूप काढून ठेवलं, कारण ज्यांना सूप आवडतं ते सूप पितात मिठाचं आणि बाकीच्यांना तिखट रस्सा आणि सुकी भाजी सर्वांना खूप आवडते. तर इकडे मी टोमॅटो कांदा घेतला आहे. टोमॅटो कांदा तळून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये मसाला बारीक करून मिक्स करायचा. हे मी सुक्यासाठी घेतलं आहे. तर हे मी टोमॅटो कांदा बारीक करून मी पातळ भाजीसाठी बनवला आहे. तर थोडीशी कढई लाल झाली आहे, कारण बारीक केलेला मसाला कढईला चिटकतो आणि त्यामुळं ते लाल होतं, करपतं थोडंसं. पण मंद आचेवरती छान असा मसाला तळून घ्यायचा. त्याच्यामध्ये लसूण, कोथिंबीर, खोबरं सगळं मिक्स करायचं. नंतर अगोदर मी कांदा आणि टोमॅटो तळून घेतला आहे. छान तळल्यानंतर त्याच्यामध्ये तिखटाचा आपण कट घालणार आहोत. तर मी असा तिखटाचा कट बनवला आहे. त्याच्यामध्ये ओतून छान अशी मंद आचेवरती उकळी देऊन घ्यायची आहे रश्श्यासाठी. आणि इकडे सुक्कं पण मी बनवलं आहे. तर सुक्कं बनवलं, त्याच्यामध्ये मसाला घालून पूर्ण हलवून घ्यायचं आणि तेही मंद आचेवरती झाकून ठेवायचं, म्हणजे छान वाफलतं आणि मसाला मिक्स होतो. खूप छान झालं असं चिकन. तर तुम्हाला आवडले असल्यास नक्की करून बघा. चिकन किंवा मटण शिजायला घालतानाच त्याच्यामध्ये भरपूर मीठ, हळद आणि लसूण कोथिंबीर लावायची, म्हणजे प्रमाणात लावायची. ज्यांना जेवढी आवडते तेवढी, पण कमी मीठ, लसूण कोथिंबीर जर टाकली तर चिकनला किंवा मटनला अजिबात चव येत नाही. तर शिजतानाच करेक्ट मापात आपण मीठ आणि हळद टाकून घ्यायची. तर बघू शकता असं मस्त चिकन झालं आहे.
तर या जेवायला सर्वांनी कसं झालं आहे ते चिकन सांगा मला. आणि मग सर्वांना जेवायला ताटं वाढली. बघू शकता चिकन रस्सा आणि बाजरीची भाकरी. बाजरीची भाकरी मी कडक कडक केली होती. तर बाजरीची भाकरी चिकन मटन सोबत खूप छान लागते, चविष्ट लागते, म्हणून सर्वजण बाजरीची भाकरीच खातात. काहीजण चपाती खातात तर काहीजण ज्वारीची भाकरी खातात, पण आम्ही आवर्जून बाजरीची भाकरी खातो. त्यानंतर जेवण झालं की आम्ही संध्याकाळच्या वेळेस शेतामध्ये गेलो, कारण दुपारी तर जाणं होत नाही, ऊन खूप असतं, त्यामुळे दुपारी अजिबात शेतामध्ये जाता येत नाही. आणि संध्याकाळच्या वेळेस 4-4:30च्या वेळेस आम्ही शेतामध्ये गेलो, तर तिथे पण आम्हाला बिया लावायच्या आहेत आणि काहीतरी भाजीपाला असं लावायचा विचार चालू आहे. तर त्यासाठी आम्ही रान नीट करून घेतलं आहे, ड्रीप जोडली आहे. तर ड्रीप जोडायला चालू होती म्हणून आम्ही सर्वजण शेतामध्ये गेलो आणि ड्रीप सगळी जोडून घेतली, चेक करून घेतली आणि जोडली, चेक केली की म्हणजे पाणी व्यवस्थित सगळीकडं पडतं, म्हणून अगोदर आम्ही जोडून व्यवस्थित लावून घेतली. तर बघू शकता अशी एका साऱ्यामध्ये दोन दोन ड्रीप आम्ही टाकली आहे. तर ड्रीपच्या दोन्ही साईडला आपण कोणतेही बी लावायचे असेल तर ते दोन्ही साईडला बिया लावायच्या आणि पाणी सोडायचं. त्यानंतर मग बिया उगवतात आणि मग 2 महिन्यामध्ये आपण भाजी किंवा कोणतंही फळभाजी केली असेल तर ती येते. तर गवारी, भेंडी किंवा अजून कोणतीही फळभाजी असेल तर ती आत्ता लावली की बरोबर जूनमध्ये येते. तर त्यासाठी हे नियोजन चालू आहे. तर पाण्याची कमतरता असल्यामुळे थोडंसं उशीर झाला आहे. तर हळूहळू हे पाणी द्यायचं आणि एक एक प्लॉट भिजवून घ्यायचा, नंतर मग बिया लावायच्या, सगळं चेक करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही रानामध्ये खूप छान वाटतं. तर दिवस मावळला आहे आणि सूर्य चाललेला आहे, तर सूर्य तुम्हाला दिसेलच, दाखवते मी. आणि हे बघू शकता अशी ड्रीप हातरून घेतली आहे. तर रानात चालताना खूप गरम लागतं जमीन पायाला, चंद्र पण दिसतो आहे. तर ही अशी आहे शेती आमची. अगोदर मका होती, त्यानंतर आम्ही नांगरटी करून दुसऱ्या पिकाची व्यवस्था केली आहे. तर बघू शकता इकडे सूर्य पूर्ण मावळलेला आहे आणि पूर्ण मावळलेला जरी असला तरी उन्हाळा असल्यामुळे अजून अंधार दिसत नाही. तर थोड्या वेळाने अंधार पडणार आहे. तर अंधार पडायच्या अगोदर आम्हाला सर्व काम उरकून जायचं होतं. तर आता आम्ही सर्व काम झालेलं आहे. तर जाताना मग सर्व सामान घेतलं आणि मग आम्ही निघालो. खूप छान वाटतं शेतामध्ये, चौफेर मस्त असं वातावरण असतं. पक्षी त्यांच्या घरट्यामध्ये चालले आहेत आणि संध्याकाळच्या वेळेला पक्षी त्यांच्या घरट्यामध्ये जाऊन बसतात. तर साईडला सगळी झाडी आहे आणि मध्येच आपलं शेत आहे. तर काम चालू आहे अजून. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय.